हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणी, पुन्हा एकदा शंभूस क्रिएशन या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अंगावर जे मापे घेतले आहे त्याच्यामध्ये लूजिंग ॲड करून आपण हे त्यावरून कटोरी ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. हे बघा, मी इथे न्यूजपेपर घेतला आहे. ही न्यूजपेपरची फोल्ड बाजू आहे, ही ओपन बाजू आहे. चला तर आता आपण मापं टाकू. फोल्ड बाजू आपल्या साईडने घ्यायची आहे इकडनं. हे बघा इथं, तर याची अंगावरचं छातीचं माप आहे 35, तर त्याच्यामध्ये आपण 1.5 इंच लूजिंग देणार आहोत. 1.5 इंच लूजिंग देणार आहोत म्हणजे 9.25 येतं. चला आता आपण अगोदर शोल्डरचं माप घेऊ. 9.25 छातीचं माप आहे, त्यानुसार आपण शोल्डरचं माप घेणार आहोत. शोल्डर इथं मी 5.5वर टाकते. त्यानंतर गळा रुंदीचं देखील माप टाकून घेते 2.5 इंचावर. आता इथून आपण मोंढ्याचं माप टाकणार आहे. मोंढा देखील मी 5.5वरच घेते. हे बघा, त्यानंतर इथून परत आपल्याला चेक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर आपण हे जॉईंट करून घेऊ. त्यानंतर पुढचा गळा आपला 5.5 आहे. त्यानंतर आपण अर्धा इंच प्लस करून 6 इंचावर मार्किंग करणार आहे आणि इथून देखील 2.5 इंच घेणार आहे बघा. त्यानंतर आपल्याला उंचीचे माप टाकायचे आहे बघा. आता उंची आहे 14 इंच तयार, तर त्याच्यामध्ये प्लस 1 इंच करून 15 मार्क करायचे. तर इथून सरळ लाईन ओढून घ्यायची. सरळ लाईन ओढून घेतली. आता यावर आपल्याला जिथून मोंढा घेतला तिथे छातीचं माप टाकायचं आहे. तर छाती आपली म्हणजे अंगावर माप घेतलं होतं 35 इंच आलं आहे, त्याच्यामध्ये 1.5 इंच लूजिंग टाकली. 1.5 इंच लूजिंगने ते 9.25 येतं आहे, तर 9.25वर इथं मार्क करायचं आहे बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर पुढे 1.5 इंच मी किंवा 2 इंच मार्जिन घेते. लूजिंग वेगळी आणि मार्जिन वेगळी. अंगावरून माप घेतले तर लूजिंग द्यावाच लागते.
त्यानंतर खाली आपण कमरचं माप घेणार आहोत. इथे कमर 31.5 आहे, तर आपण 8.25 घेणार आहोत. हे बघा इथे. त्याच्यानंतर 1 इंच बॅकला टक्स मार्कसाठी आणि 2 इंच शिलाई मार्जिन. बॅकला आपण टक्स देतो ना, त्यासाठी मी 1 इंच घेतलं. आता आपण ही लाईन ओढून घेऊ. इथून आपल्याला मोंढ्याचं माप द्यायचं आहे. फ्रंटचा 1 इंचावर द्यायचा आहे आणि बॅकचा 1.5 इंचावर द्यायचा आहे. तर आता आपण हे देऊन घेऊ. इकडनं देखील गळा पुढचा राऊंडच आहे, आपण गळ्याचा देखील आकार देऊन घेऊ. आता खालून आपल्याला क्रॉसपट्टीचं माप टाकायचं आहे. गळ्याच्या साईडनी एक 2.5 इंच मार्क करायचं आहे आणि एक 1 इंच, म्हणजे त्याच्यावरती तुम्ही अर्धा किंवा पाऊण किंवा 1 इंच घेऊ शकता. इकडनं देखील 2.5 एक मार्क करायचे. लाईन ओढून घ्यायची अशी. त्यानंतर इथून आपण असा क्रॉसपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे बघा. त्यानंतर आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे. तर आपण 9.25साठी कटोरीचं माप टाकणार आहोत 5.5 इंच. हे बघा, इथून मी 5.5 एक मार्क करते. त्याच्या थोडं वरती देखील 5.5 एक मार्क करायचे. पुढच्या मोंड्यापासून हे बघा इथून 2.5 इंचावर एक मार्क करायचे आणि गळ्याच्या साईडनी 1 इंचावर असं खालून टेप ठेवून 1 इंचावर मार्क करायचे. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा, हे असं सरळ जोडून घेऊ आपण. त्यानंतर कटोरीचा आकार देऊन घेऊ. हे बघा अशा पद्धतीने कटोरीचा आकार दिला आहे. आता आपली एवढी कटिंग झाली, आपण ही कट करून घेऊ. यामध्ये आपला बॅकचा फ्रंटचा दोन्ही भाग निघतात. आता बघा हा मोंढा कट करून घ्यायचा आहे अगोदर बॅकचा, म्हणजे आपल्याला बॅकचा पार्ट बाजूला करता येईल.
पण आता हे दोन्ही पार्ट वेगवेगळे करून घेऊ. जॉईंटमधला कट करून टाकायचा आपल्याला. आता हे बघा, आपला हा पाठीचा भाग तयार झाला आहे, त्याला काही बदल करायचा नाही. आता या फ्रंटच्या भागात अगोदर क्रॉसपट्टी कट करून घ्यायची. त्यानंतर मोंढा आणि पुढचा गळा कट करू. अगोदर मोंढा कट करून घेते मी. त्यानंतर आता पुढच्या गळ्याचं कटिंग गळा कट करून घेते. कटोरी कट करून घेते. हे बघा, कटोरीला आपली जर तुमची कटोरी इथं फ्रंटला जॉईंट होताना जर इथे जास्ती होत असेल ना, त्यासाठी काय करायचं, हे बघा इकडनं वरती अर्धा ते म्हणजे सव्वा अर्धा ते थोडंसं 2 लाईन इतकं वरती येऊन असं थोडंसं असं तिरकं कट करून घ्यायचं. हे बघा असं. आता कटिंग झाली, आपण आता कटोरी वाढवून घेऊ, बाही कट करू. हे बघा, कटोरी मी अशी तिरकी ठेवली. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, अशी तिरपी ठेवून ॲज it is जशी तशी ड्रॉ करून घेतली. हे बघा, ठेवलेली कशी ती व्यवस्थित बघून घ्या, तशीच कटोरी ठेवायची आपल्याला. मी ती ड्रॉ करून घेतली आहे. आता आपल्याला वाढवून घ्यायची. हे बघा, इकडनं ह्या साईडनं म्हणजे आपण जिकडं काच बटणं करतो त्या साईडने 1 इंच वाढवायचे. त्याच्यानंतर इकडनं 1.5 इंच वाढवायचे आणि इथून वरती अर्धा इंच वाढवायचे. हे जॉईंट करून घेऊ अगोदर. कटोरी तुम्हाला अशीच ठेवायची. त्यानंतर आता इकडनं आपण आकार देऊन घेऊ. हे बघा, इथंसुद्धा अर्धा इंच वरती हा आपल्याला फ्रंटला जॉईन करायचा राहतो, त्यासाठी आपण अर्धा अर्धा इंच वाढवत नेऊन खाली ह्या 1.5 इंचला जॉईन करतो. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण खालून हे 1.5 ते 1 जे माप वाढवलं होतं तिथून आपण व्यवस्थित टेप ठेवून सेंटर काढायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता हे सेंटरपासून खाली 1.5 इंच मार्क करायचे. आता आपण जॉईंट करून घेऊ, दोन्हीकडलं पण वाढलेलं आहे ना ते भाग आपल्याला असे जॉईंट करून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने आपली कटोरी वाढवली आहे. आता आपण कट करून घेऊ. अशाच पद्धतीने तुम्हाला कटोरी कोणत्याही साईजची तुम्ही वाढवू शकता. सेम हीच पद्धत वापरली व्यवस्थित कटोरी देखील म्हणजे अशी चपटी वगैरे होत नाही, व्यवस्थित आकार येतो आपल्या कटोरीला. सेम ह्याच पद्धतीने कटोरी तुम्ही वाढवू शकता.
व्यवस्थित कट करून घ्यायची. हे बघा, आता आपली कटोरी कट झाली आहे अशा पद्धतीने. आता आपण बाही कट करायला घेऊ. बाही कट करायसाठी आपल्याला अगोदर हा बॅकचा पार्ट घेतला आहे मी, वरतून अर्धा इंच सोडून घ्यायचा आहे. आपल्याला मोंढ्याचा राऊंड व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने किती आलं आहे, 9.5. त्याच्यानंतर फ्रंटचा देखील असाच ठेवून यावर मी चेक करून घेते. बघा, वरतून अर्धा इंच सोडून द्यायचं आपल्याला आणि व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. किती आले, 10. हे बघा, ही फोल्ड बाजू घेतली मी बाहीसाठी. फोल्ड बाजू ही ओपन बाजू आहे. या फोल्ड बाजू आपल्याला बाहीची लांबी टाकायची. तर बाही आहे 5 इंचाची, त्याच्यानंतर 1 इंच प्लस केलं त्याच्यामध्ये आणि आतमध्ये 3 इंचावर एक मार्क केला. अस्तरची बाही असली तर 1 इंच प्लस करायचं आहे आणि तुमची बाही जर साधी बाही असली तर 2 इंच प्लस करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो बॅकचा राऊंड मोजला होता आणि तो इथे घ्यायचा आहे. किती आला होता, 9.5. त्याच्यामध्ये आपण 2 इंच शिलाई मार्जिन घेतली ना आतमध्ये, तर 2 इंच मार्क करून त्या 2 इंचापासून हे असं तिरपं जोडून घ्यायचं आहे आपल्याला. ह्या तिरप्या लाईनचं आपल्याला सेंटर काढायचं आहे. ही सेंटर मी मार्क केले. त्यानंतर आता आपल्याला बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. 1 इंच सरळच ठेवायचं आहे. त्यानंतर असे खाली देत आणायचे. हे बघा अशा पद्धतीने फ्रंटचा देखील देऊन घेते मी लगेच. अशा पद्धतीने बाहीची कटिंग केली हो, व्यवस्थित बाही जॉईंट होती, कमी जास्त कुठंच होत नाही आहे बघा. त्यानंतर आपण आता हे आकार दिले, यावर बॅकच्या याच्यावर ठेवून आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. बॅकचा किती आला होता आपला, 9.5. हे बघ इथं 9.5 येते, मी 9.5 एक मार्क केलं. त्यानंतर आता फ्रंटचा देखील किती आला होता, 10 इंच. 10 इथं आले. ह्या 10 आणि 9.5 मध्ये मध्य काढायचं आहे. खालचा दंड घेरा आहे आपला 6 इंच. 6मध्ये शिलाई मार्जिन घ्यायची 2 इंच आणि असं तिरपं जोडून घेते मी आता. आता कट करून घ्यायचे.
फ्रंटचा देखील भाग कट करायचा आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने आपली सर्व कटिंग तयार झाली आहे. फ्रंट, बॅकचा पार्ट, त्यानंतर कटोरी, क्रॉसपट्टी, सर्व पॅटर्न आपले तयार झाले. हे आपण अंगावर मापं घेऊन ही सर्व याची कटिंग केली आहे. तुम्हाला जर अंग मापं घेऊन अवघड वाटत असेल तुम्ही ह्याच पद्धतीने कटिंग करायचे आहे. फक्त काय आहे, जे छातीचं माप आहे ना, कमरच्या मापात लूजिंग नाही द्यायची, फक्त छातीच्या मापात आपल्याला लूजिंग द्यायची. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जे तुम्हाला जर समजत असेल व्हिडिओ तर शेअर देखील करत जा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.